जय शिवराय. भारताच्या इतिहासामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जेव्हा बघतो, मराठ्यांचा इतिहास जेव्हा आपण बघतो, तेव्हा अटकेपार झेंडे फडकवले असा शब्द वापरतात. आता हे अटकेपार झेंडे फडकवले म्हणजे काय, की मराठ्यांनी अटकपासून कटकपर्यंत साम्राज्य चालवलेलं होतं. याचा अर्थ असा की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आपल्याला सोडून गेले, त्यानंतर मराठ्यांनी सुमारे 100पेक्षा जास्त वर्ष छत्रपती शिवाजी महाराज या शक्तीच्या प्रेरणेने इतिहास भारतभर चालवला. मुघलांशी नव्हे नव्हे तर ते इंग्रजांशी देखील लढले. आता हे मुघल भारतावरती जेव्हा चाल करून यायचे, तेव्हा ते अरब राष्ट्रामधून, अफगाणिस्तानमधून भारतामध्ये जेव्हा एंट्री करायचे, तेव्हा पाकिस्तानमध्ये सिंधू नदीच्या काठावरती अटक नावाचा एक किल्ला आहे. त्यावेळेला राघोजीराव पेशवे यांनी मराठा सरदारांना सोबत घेऊन, त्याच्यामध्ये होळकर पण होते, त्याच्यामध्ये शिंदे होते, त्याच्यामध्ये पवार होते, या सर्व सरदारांना, मराठी सरदारांना घेऊन त्यांनी अटके पार झेंडे फडकवले होते. या अटकच्या किल्ल्यावरती झेंडे फडकवले होते. खैबर खिंड आणि पोलन खिंड या ज्या खिंडी ओलांडून आल्यानंतर तिथे भारताची सुरुवात व्हायची. म्हणजे अफगाणिस्तानमधनं, त्याच्यानंतर अरब राष्ट्रांमधनं जे कोणी परकीय आक्रमक यायचे, मुस्लिम आक्रमक भारतावरती आक्रमण करायचे, या खैबर खिंड आणि पोलन खिंड ओलांडली की ते भारतावरती हल्ला करायचे. आता महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर मराठ्यांचा झेंडा, भगवा झेंडा फडकत होता. आणि आता या अरब राष्ट्रांमधून पुन्हा आक्रमक भारतावरती येऊ नये, त्यांचा तिकडेच बंदोबस्त लावायचा शिवावरती, म्हणून मराठ्यांनी अटकेपार त्या अटकच्या किल्ल्यावरती झेंडा फडकवला होता, आपलं राज्य अस्तित्वात आणलं होतं, म्हणून म्हणतात की अटकेपार झेंडे. आता एवढ्यावरच थांबलं नाही तर राघोजी पेशवे यांनी तिथून पत्र लिहिलं आपल्या भावांना, नानाजी पेशव्यांना पुण्यामध्ये. नानाजी पेशवे पुण्यामध्ये होते. त्यांना ते पत्र लिहितात की थोरल्या आबासाहेबांची इच्छा आम्ही जवळजवळ पूर्ण केली आहे. थोरले आबासाहेब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा स्वराज्याचा संकल्प, महाराज फक्त महाराष्ट्रापुरते लढले नाही तर असं म्हणायला हरकत नाही की हिंदवी स्वराज्यामध्ये आपण जी भारतीय संस्कृती म्हणतो, ही संस्कृती टिकण्याचं, टिकवण्याचं, शिल्लक राहण्याचं जर कारण असेल तर ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजच आहे. जर त्यावेळेला मराठ्यांनी जर लढले नसते, महाराष्ट्रातील जनता लढली नसती देशासाठी, भारतीय संस्कृतीसाठी, तर कदाचित आज भारतीय संस्कृती म्हणून आपण जे काही म्हणतो ते कदाचित शिल्लकच राहिलं नसतं. या मराठ्यांच्या पराक्रमालाच अटकेपार झेंडे फडकवले असं म्हणतात. आता या राघोजी पेशव्यांनी आपल्या थोरल्या भावांना, नानाजी पेशव्यांना पत्र लिहिलं आणि म्हटले की आम्ही <clears throat> थोरल्या आबासाहेबांचे स्वप्न पूर्ण करत आलो आहोत. तुमचा जर आदेश असेल तर काबूलपासून कंधारपर्यंत देखील आम्ही भगवं निशाण फडकवतो. असा साहस, अशी प्रेरणा, असा आत्मविश्वास महाराजांनी त्यावेळेला, महाराज गेल्यानंतरही, संभाजी महाराज गेल्यानंतरही त्यांची प्रेरणा, लढण्याची प्रेरणा, जिद्द महाराष्ट्राच्या मातीने देशाला, भारतीय संस्कृतीला एक हुंकार दिला. ती टिकवून ठेवली, भारत टिकवून ठेवला, आजचा गणतंत्र टिकवून ठेवला, आजचा प्रजासत्ताक टिकवून ठेवला. जय शिवराय.